हॅलो, मी तनू आणि आज सकाळी सकाळी फेरी मारलेली ती आमच्या शेतावर. थोडा पाऊस कमी झालेला, म्हटलं फेरफटका मारून यावा. पहिल्यांदा आम्ही आतमध्ये मांगरामध्ये आलो. तिथे पहिल्यांदा थोडीशी धुरी केली, जेणेकरून मच्छर चावू नये, कारण की मच्छर पावसामध्ये खूप असते आणि आजूबाजूला गवत असल्यामुळे मच्छर खूप चावते, त्यामुळे पहिल्यांदा धुरी केली. त्यानंतर बाहेरचा निसर्ग अगदी जणू हाक मारून बोलवत होता. आजूबाजूला झाडांची गर्दी, गर्द अशी हिरवीगार झाडी आणि मध्येच आमचं असलेलं हे शेत. मन कसं प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी शेतावर आल्यावर. तरवा आता थोडा वाढला होता, खत मारायचं होतं म्हणून आम्ही सकाळी सकाळी शेताकडे आलो होतो. रोपं कशी छान हलत डुलत वाऱ्यावर वाढत होती. गेले काही दिवस पाऊस खूप असल्यामुळे पावसाचा मारा बसून काही रोपंही जमिनीत झोपली होती, त्यामुळे काही रोपं अर्धी जमिनीतच गेली होती, पण बाकी जी रोपं होती ती छान अगदी छान वाढत होती, हिरवीगार झालेली. त्यानंतर आम्ही निघालो खत घेऊन खालच्या कोपऱ्यांमध्ये खत मारण्यासाठी. पूर्ण वाट एकदम छोटीशी होती, मेरे मेरेवरून आम्ही जात होतो, मेरा म्हणतात कोकणात. त्यानंतर वाटेत एक छोटीशी नदी कशी म्हणजे झरा कसा होता, जिथे ते या मधल्या दगडावर कपडे धुतले जातात. पावसामध्ये नदीला पाणी खूप असतं, त्यामुळे इथे धुतले जातात. त्यानंतर पूर्ण आजूबाजूला शेत पसरलेलं होतं वाटेने. त्यानंतर टपामध्ये खत घेऊन थोडं थोडं रोपांवर खत मारत होतो. खत वगैरे मारलं सगळ्या कोपऱ्यांमध्ये, थोडं थोडं अशा पद्धतीने खत मारलं जातं. काका एक लाकूड आणत होता कोणत्या तरी कामासाठी आणि इकडे बाजूलाच एक छोटासा परमपूज्य वासुदेव महाराज यांचा मठ होता, जिथे शेतकरी दमल्यावर इथे विसावा घेतात थोडा वेळ किंवा जास्त पाऊस असला की इथे जाऊन बसतात. खत मारून पूर्ण झाल्यानंतर घरी जायला निघालो आम्ही त्याच वाटे करून पुन्हा. तर thank you. तुम्हाला व्लॉग आवडला असेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.